माझे नाव प्रियंका महेश सुरवसे. मी सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. मी आर्ट्समध्ये शिकत आहे. तर आज जागतिक चिमणी दिवस या उद्देशाने आमच्या विद्यालयात सर्व शिक्षकांच्या प्रोत्साहाने, प्रेरणेने आम्ही हे सर्व घरटी बनवलेले आहेत आणि हे घरटे आम्ही पूर्ण नॅचरल नैसर्गिक वस्तूंपासून बनवलेले आहेत, जसे की कापूस, पडलेल्या झाडांच्या काड्या आणि नारळाची साल अशा अनेक वस्तूंपासून आम्ही हे घरटे तयार केलेले आहेत. साधारण 108 विद्यार्थिनींनी यात सहभाग घेतला आहे आणि यातून आम्हाला असं समजलं आहे की निसर्गप्रेमी हे खूप असं आनंद देणारा असा एक उपक्रम आहे निसर्ग म्हणलं तर.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश कुलकर्णी बोलतोय. सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी 20 मार्च हा दिवस 2010पासून जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. हा चिमणी दिवस साजरा करायचं महत्त्वाचं उद्दिष्ट असं आहे की आज काही असे चिमणीसारखे जे पक्षी आहेत ते दुर्मिळ होत चाललेत. म्हणजे पृथ्वीवरती होणारं प्रदूषण किंवा वाढती कारखानदारी असेल, मोबाईलचे टॉवर असेल, त्यामुळे हे पक्षी हळूहळू दुर्मिळ होत चाललेत. त्यामुळे त्यांना परत एकदा नैसर्गिक अधिवासामध्ये आपल्याला सोडता यावं आणि त्यातल्या त्यात सोलापुरात गेल्या काही दिवसापासून बर्ड फ्लूची जी पक्ष्यांना होणारा एक संसर्गजन्य आजार आहे त्याची साथ सध्या सोलापुरात सुरू आहे. अनेक पक्षी त्याच्याने मृत्युमुखी पडत आहेत. शिवाय गेल्या 8 दिवसापासून सोलापूरचं तापमान 40 अंशाच्या वर गेलं आहे, त्यामुळं पाण्याविना अनेक पक्षी तडफडून मरत आहेत. मग त्या पार्श्वभूमीवर त्या पक्ष्यांचं संगोपन करावं, संवर्धन करावं म्हणून जागतिक चिमणी दिनानिमित्त आम्ही हा आज पर्यावरणपूरक अशा वस्तूपासून आमच्या 11वीच्या विद्यार्थिनींनी जवळपास 86 अशी घरटी बनवलेली आहेत. या कामी त्यांना आमच्या पर्यावरण विभागाच्या प्रमुख डॉक्टर तेजस्विनी मस्के मॅडम यांची मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. प्रत्येक वर्षी सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आपण अशा वेगवेगळ्या उपक्रम राबवतो. या वेळेला आम्हाला संचालक मंडळाचं खूप खूप सहकार्य मिळतं आणि आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश तोच आहे की चिमणी जी आहे ती जगली पाहिजे, एक निसर्गाचं जे चक्र आहे ते कायम राहिलं पाहिजे आणि चिमण्यांना किंवा इतर पक्ष्यांना त्यांचा नैसर्गिक अधिवास मिळावा म्हणून ही घरटी आम्ही बनवलेली आहेत आणि ही घरटी आम्ही आता सामाजिक संस्थांना देणार आहोत आणि जिथं जिथं सार्वजनिक ठिकाणी बागेत असतील त्या ठिकाणी आम्ही झाडावरती, इमारतीच्या ठिकाणी हे लटकवणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर सतीश कुलकर्णी, सेवासदन कनिष्ठ महाविद्यालय इथं प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. आज 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि याच दिनाचं औचित्य साधून सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयातील पर्यावरण विभागातर्फे आज आम्ही पक्ष्यांसाठी पर्यावरणपूरक घरटी इयत्ता 11वीच्या विद्यार्थिनीकडून बनवून घेतलेली आहेत. अगदी कमी वेळामध्ये आणि साध्या साध्या गोष्टीपासून पर्यावरणपूरक त्याच्यातल्या काही गोष्टी या टाकाऊ अशा आहेत, अशापासून जवळपास 86 विद्यार्थिनींनी अतिशय छान आणि सुबक अशी पक्ष्यांसाठी घरटी बनवलेली आहेत. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाढता उन्हाळा, सोलापुरात असलेली बर्ड फ्लूची साथ यामुळं पक्षावरती एक वेगळं संकट त्यांना आलेलं आहे. तापमान वाढल्यामुळं त्यांना प्यायला पाणी मिळणं अवघड झालेलं आहे. बऱ्याच पक्ष्यांचा त्यामध्ये मृत्यू होतोय. त्या पार्श्वभूमीवरती आमच्या सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाने आजच्या जागतिक चिमणी दिवसानिमित्त पक्ष्यांना एक त्यांचा निवारा मिळावा, त्यांचं एक हक्काचं त्यांना स्थान मिळावं आणि परत त्यांना एक नैसर्गिक अधिवास मिळावा म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज देवकर, पर्यावरणासाठी गेली अनेक वर्षे कार्यरत आहे. आज सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाच्या माध्यमातून Solapur शहरातील एक आदर्श शाळा, आदर्श कॉलेज, महाविद्यालय यांच्या माध्यमातून पर्यावरण विभागाचे डॉक्टर तेजस्विनी मस्के मॅडम आणि इथले प्राचार्य doctor Satish Kulkarni sir, Moholkar madam, इतर सर्व प्राध्यापक वर्ग आणि इथल्या विद्यार्थ्यांनी एक सुंदर असा आज चिमणी दिवसाच्या अनुषंगाने, जैवविविधता टिकण्याच्या अनुषंगाने चिमण्यांना राहण्याचा एक कोपा चिवताईसाठी असा एक उपक्रम करून जवळजवळ 100च्या आसपास इथे सुंदर घरटी त्यांनी नारळाच्या केसरापासून बनवलेल्या आपण पाहू शकतात. हा आदर्श आपल्या Maharashtra तील अनेक शाळांमध्ये पसरला जाईल. हा एक खंत जी होती मनामध्ये ते आज पक्षप्रेमींसाठी चांगली आहे की प्रत्येकांना चिवताईसाठी आपल्याला घर मिळेल. याच्याबरोबर आपण वृक्ष लागवडही करू, संपदाही करू, परंतु आपल्या घराच्या आसपास ही घरटी नक्कीच लावूयात. इतकी सुंदर घरटी या सर्व पर्यावरण वर प्रेम करणारे, पक्ष्यांवर प्रेम करणारे या सेवासदन कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांनी खूप सुंदर तयार केलेले आहे.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि 6 वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क 7720069040.